नेहमी चर्चेत राहणारे लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्या अमरावती शहरामध्ये राहतात, मात्र त्यांच्याच परिसरात अशा प्रकारच्या घटना घडतात. काय वाटते, काही त्यांचा सुद्धा वचक अमरावती शहरात राहायला हवा नको?
आता जनप्रतिनिधीमध्ये मी काय बोलावं? काही जनप्रतिनिधी आता स्वतःच आपल्या कार्यकर्त्यांना मागच्या काळात, मी आता म्हणत नाही, मागच्या काळामध्ये काही जनप्रतिनिधी स्वतःच आपल्या कार्यकर्त्यांना सट्ट्याची आणि मटक्याची दुकानं उघडून दिले, सारे अमरावतीला माहीत आहे. काही जनप्रतिनिधीचे जवळचे लोक सट्ट्यान मटक्यान वाल्यापासून हप्ते घेतात, ही आम्हाला माहीत आहे. आता कशाला आम्हाला नाव घ्यायला लावता? तर असं आहे, <clears throat> जसा राजा तशी प्रजा. आता असं सगळा सावळा गोंधळ सुरू आहे. मला असं वाटतं की जर हे असं सुरू राहिलं तर अमरावती एक बदनाम होण्यासाठी, मधल्या काळामध्ये क्राईम सिटी ऑफ महाराष्ट्र म्हणून अमरावतीला नाव ठेवण्यात आलं होतं. सांगा तुम्ही मला, हे किती राज्यकर्त्यासाठी, त्यातल्या त्यात सत्तारूढ पक्षाच्या आमदारांसाठी आणि खासदारांसाठी ही किती त्याला काय म्हणतात की खरं भूषणावह गोष्ट आहे की crime city of Maharashtra Amravati city. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे लोकांनी गांभीर्याने घ्यायची गरज आहे.